भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका T20 मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कुठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर नोव्हेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यामध्ये साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे. तिथे दोन कसोटी, तीन वन डे आणि पाच T20 सामन्याची ही मोठी मालिका खेळवली जाणार आहे. तर आपण पाहूया पाच T20 सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला T20 सामना 9 डिसेंबरला कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वन डे सामना 11 डिसेंबरला चंदीगडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. सामना 14 डिसेंबरला धर्मशाळा या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर चौथा T20 सामना 17 डिसेंबरला लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि पाचवा T20 सामना 19 डिसेंबरला अहमदाबादच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.